मित्रांनो नमस्कार, मी Mukta kadam. काल आपल्या देशाचे विरोधी पक्षनेते Rahul gandhi महाराष्ट्रामध्ये होते. महाराष्ट्रामध्ये काल आपले प्रधानमंत्रीसुद्धा होते. जेव्हा मुंबई तकवाल्यांनी एक पोल घेतला की महाराष्ट्रामध्ये आजचा दिवस कोणी गाजवला, त्याच्यामध्ये उत्तर बघा कोणी काय दिलेलं आहे. तर Rahul gandhi गाजवला असं सेवन्टी एट पर्सेंट लोकांना वाटतं आणि बावीस टक्के लोकांना असं वाटतं की नरेंद्र मोदी यांनी कालचा दिवस गाजवलेला आहे. आता जे अठ्ठ्याहत्तर टक्के लोक आहे ज्यांना असं वाटतं की कालचा दिवस Rahul gandhi यांनी गाजवला, ते का वाटत असेल याचा जेव्हा मी विचार केला तेव्हा माझ्या लक्षात आलं की या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, छोटे छोटे जेस्चर आहेत की ज्याच्यामुळे ज्या गोष्टी लोकांना ज्या आहेत त्या भावलेल्या आहेत. अशा गोष्टी आहेत की ज्या लोकांना इतर नेत्यांमध्ये दिसत नाही. त्यातलं सगळ्यात पहिलं म्हणजे Rahul gandhi यांनी काल एका दलित वस्तीमध्ये जाऊन, एका घरामध्ये जाऊन त्या बाईच्या हातच्या भाकरी खाल्ल्या, स्वतः भाजी बनवली आणि त्यांच्यासोबत ते सगळं करून त्यांच्या फॅमिलीसोबत त्यांनी जेवण केलं. मला असं वाटतं की हे लोकांना खूप जास्त आवडलं. तुम्ही तो व्हिडिओ अनेक ठिकाणी पाहिला असेल, अनेक न्यूज चॅनलवाल्यांनी नंतर ज्यांच्या घरी Rahul gandhi गेले होते त्या महिला, त्या ताई आणि त्या दादांचे व्हिडिओ घेतले, त्यांची मुलाखत घेतली, त्यांना विचारलं. तेव्हा त्या ताई ज्या बोलत होत्या त्या असं म्हणाल्या की असं वाटलं की भाऊ चाललाय आपल्या घरी, म्हणजे असं खूप काही वाटलं नाही वेगळं की बाबा कोणीतरी खूप मोठा नेता आहे, खूप कोणीतरी मोठा आहे, असं वाटलं आपल्या घरातलंच कोणीतरी आहे, इतकं सहज ते बोलत
काय छान वाटलं. त्यांनी मा म्हणजे त्यांच्यासोबत मी जेवण बनवलं, त्यांच्या हातचं खाल्लं, ते माझ्या भाग्य आहे.
काय तुम्हाला तिने जेवण करून घातलं?
त्यांनी भाजीपाला केला, आपलं वांग्याची भाजी, हरभऱ्याची भाजी आणि कांद्याची पात त्यांनी स्वतः बनवून दिलं.
होते. ते आले, त्यांना आम्ही चहा पाजला, ते म्हणाले की चहा चांगला झाला आणि नंतर म्हणाले की मला इथे जेवण करायचं आहे, किचनमध्ये मी तुम्हाला मदत करू लागतो आणि आपण करूया काहीतरी. म्हणून मग ते किचनमध्ये गेले ह्यांच्यासोबतच आणि मग त्यांनी फ्रीज उघडून बघितलं काय काय भाज्या आहेत, त्यातली मग कांद्याची पात होती, वांगे होते, ते त्यांनी घेतले. ते त्या ताईंनी असं सांगितलं की त्यांनी स्वतः लसूण सोलला, भाजी चिरली, भाजी केली आणि त्या ताईंनी भाकरी थापल्या आणि सगळं त्यांच्या घरातले चार लोकं आणि हे त्यांनी जेवण केलं. ते या फॅमिलीला इतकं आवडलं. त्यांचे इंटरव्ह्यू पाहताना मला कळलं की त्यांच्या पूर्ण देहबोलीतून हे जाणवत होतं की त्यांना असं वाटलं की अरे यार कोण आला आपल्या घरी, म्हणजे आपण असं नाही पाहत कधीही की इतका मोठा नेता जो की असं काहीतरी करतो आहे. इव्हन दलित कुटुंबामधल्या लोकांना तर खरंच असं वाटत नाही. दलित कुटुंबांना एक तर हजारो वर्षापासून जे आहे ते आपण वाळीतच टाकल्यासारखं आहे. अनेक त्यांच्या त्यांनीसुद्धा आणि त्यांच्या पूर्वजांनीसुद्धा हे अनुभवलेलं असतं, अनटचेबिलिटी, आम्हाला शिवू नका, दूर व्हा, या गोष्टी महाराष्ट्रामध्ये होत्या, देशामध्ये होत्या. अशा एका फॅमिलीमध्ये जाऊन इतका मोठा माणूस जाऊन जेवण करतो, स्वतः बनवतो, चर्चा करतो, हे त्यांना खूप आवडलं असं दिसलं.
आता नरेंद्र मोदी करत नाहीत का? करतात ना, त्यांनी पण केलेलं आहे. पण नरेंद्र मोदी यांचे जर तुम्ही व्हिडिओ पाहिले ना तर असं वाटतं पूर्ण स्क्रिप्टेड आहे, त्याच्यामध्ये ती सहजता जाणवत नाही. खूप मोठा काहीतरी लाईट लावलेला दिसतो व्हिडिओ काढण्यासाठी. व्हिडिओ काढतच असतील, राहुल गांधीसुद्धा काढतात, त्याच्यात काही चुकीचं नाही आहे. मात्र ते ज्या पद्धतीने बोलतात, म्हणजे राहुल गांधी ज्या सहजतेने बोलतात, सहजतेने वावरतात, त्या सहजतेने आपले पंतप्रधान नाही वावरत. आणि नंतर कळतं की अरे त्यांनी तिथे पहिले अरेंजमेंट करून ठेवलेली होती, पहिले त्यांची घरं बिरं नीट केली होती, सिलेंडर नेऊन दिलेला होता आणि मग नंतर ते गेले आणि नंतर विचारलं की तुम्हाला सिलेंडर आला का वगैरे या गोष्टी. दुसरं एक जेस्चर जे आहे ते सगळ्यात जास्त आवडलं ते म्हणजे काल छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण केलं त्या माणसांनी. आणि ते करत असताना त्यांनी शिवाजी महाराजांच्या सगळ्या इतिहासामधलं जे काही त्यांनी क्रिस्प सांगितला ते महाराष्ट्रीयन जनता म्हणून मला तरी असं वाटलं, अरे बापरे, दिव दिल्लीमधला हा नेता आणि त्याला महाराष्ट्रातल्या शिवाजी महाराजांचा इतिहास माहिती आहे. म्हणजे जेव्हा श- राहुल गांधी यांनी असं म्हटलं की शिवाजी महाराजांना त्यांच्या राज्याभिषेकाच्या वेळेला तो नाकारला होता राज्याभिषेक, तो नाकारणारी काय विचारसरणी आहे, म्हणजे इथल्या ब्राह्मण विचारसरणीनेच तो राज्याभिषेक नाकारलेला होता. आणि राहुल गांधी म्हणून म्हणतात की लढाई तेव्हापासूनची आहे, शिवाजी महाराजांनी सुद्धा त्याच्यासोबत लढा दिलेला आहे आणि तोच लढा आपल्याला आजही लढावा लागतो आहे. हे अधोरेखित करणं मला असं वाटतं की मराठी व्यक्ती म्हणून शिवाजी महाराजांच्या इतिहासातली अशी एक दुखरी नस त्यांनी आपल्याला उघडून दाखवली आणि त्यामुळे आपला खूप जास्त कनेक्टेड फील झालं. शाहू महाराजांविषयी त्यांनी सांगितलं की पहिल्यांदा आरक्षण आणलं शाहू महाराजांनी, म्हणजे जगामध्ये एकोणीसशे दोनमध्ये पहिल्यांदा असं झालं, छत्रपती शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानामध्ये त्यांच्या संस्थानामध्ये दलितांसाठी आरक्षण दिलं. त्यांनी बाकीचं तुम्हाला माहीतच आहे, दलितांसाठी वेगवेगळ्या जातींसाठीचे बोर्डिंग काढले, शाळा त्यांना शिकवल्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना फेलोशिप दिलेली आहे, मदत केलेली आहे बाहेरच्या शिक्षणासाठी. इवन दलित समूहाला त्यांनी सांगितलं की आजपासून हे तुमचे नेते आहे, तुम्ही त्यांच्याकडे पहा, त्यांचं ऐका. या गोष्टी राहुल गांधीच्या तोंडून ऐकल्यामुळे महारा मराठी व्यक्ती म्हणून मला असं वाटलं की अरे बापरे, म्हणजे खूप चांगलं आहे हे. अर्थातच हे नेते असतात, त्यांना हे सगळं माहीतच असायला पाहिजे. मोदीजीसुद्धा इथे येतात आणि सेवालालांबद्दल बोलतात, कुणाहीबद्दल ते बोलत असतात. मात्र त्यांच्या आणि यांच्या बोलण्यामध्ये जो फरक आहे तो राहुल गांधी हे तळागाळातल्या लोकांना अधोरेखित करतात, त्यांच्याविषयी बोलतात. मोदीजीसुद्धा तळागाळातल्या लोकांचा उल्लेख करतात, मात्र त्यांच्या बोलण्यातनं हे वाटत नाही की यांना त्याची काहीतरी जाणीव आहे किंवा खरोखर असं वाटतं, नाही वाटत. तिसरं जेस्चर जे सगळ्यात जास्त लोकांना आवडलं, मला असं वाटतं की एक तो इंटरव्ह्यू पाहिला असेल आईस्क्रीमवाल्या त्या मुलीचा, तिने असं सांगितलं की भारत जोडो यात्रेमध्ये आम्ही भेटलो होतो तेव्हा राहुल गांधींनी विचारलं की तू काय करते, तेव्हा मी सांगितलं की माझा आईस्क्रीमचा एक स्टार्टअप आहे, ठेला आहे. तर राहुल गांधी म्हणाले की मी कोल्हापूरला आलो की नक्की येईन.
आणि काल ते कोल्हापूरला आले आणि ते नक्की तिच्या ठेल्यावर गेले. त्या ठिकाणी त्यांनी आईस्क्रीम खाल्लं आणि इव्हन ते पाहून सगळेजण आपण आपल्याला असं झालं की अरे ह्या माणसांनी हे आठवण ठेवलं, लक्षात ठेवलं. आपल्यासारखे साधे लोकच आपण कुठे गेलो तर माझ्याच्यानी तरी भेटणं नाही होत. कोणत्या कोणत्या शहरात गेली तर मी तिथल्या सगळ्या लोकांशी नाही भेटू शकत. म्हणजे मी म्हणते बरेचदा की आपण भेटू, पण होत नाही, अनेक कामं असतात. तर ह्या माणसाला किती व्यवधान असतील आणि तरीसुद्धा त्या माणसांनी प्रॉमिस ते राखलं, ते लक्षात ठेवलं. आणि गेल्याबरोबर ते म्हणतात कुठे आहे तुझा थेला? म्हणजे असं झालं की अरे कालच आपण यात्रेमध्ये बोललो होतो की मी येणार आहे ना, आज आलं. अशा प्रकारे ते झालं. आणि मला असं वाटतं की ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्या लोकांना आवडत आहेत. आणि खरंच आहे, नेते हे काय कोण देवावरून आभाळातून पडलेले नसतात आणि त्यांनी असं काय खूप मोठं अवडंबर पण आपल्या भोवती मिरवू नये. खरं तर हे नेते हे आपल्यातलेच आहे, आपल्या घरातलंच कोणीतरी माणूस तिथे बसलेला आहे असं वाटलं पाहिजे, असं यांचं बिहेवियर असलं पाहिजे. तरच लोकांना या राजकारणाविषयी आपलेपणा वाटायला लागेल, तरच लोकांना असं वाटेल की नाही, राजकारण सुधारलं पाहिजे, काहीतरी चांगलं झालं पाहिजे. राजकारणीच असतात की जे देशासंबंधी निर्णय घेणार असतात. आणि त्यामुळे जर एखादा नेता अशा प्रकारे सच्चेपणाने, प्रामाणिकपणाने, मनामध्ये कुठल्याही प्रकारचा द्वेष नाही आहे, ज्याच्या मनामध्ये फक्त प्रेम आहे, जो खूप मायेने तुम्हाला शेकहँड करतो, विचारपूस करतो, तुमच्या डोक्यावर हात ठेवतो, तुम्हाला तुमच्या पाठीवर हात ठेवतो, हे सगळं जेव्हा होतं कोणाबरोबर किंवा लोकं बघतात, मला असं वाटतं की ह्या गोष्टी आहेत की ज्या लोकांना आवडतात. आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टींना फिदा होऊन लोकं असं म्हणतात की Rahul gandhi यांनी कालचा दिवस गाजवला. मला तरी ही कारणं वाटतात. तुम्हाला काय वाटतात? कमेंट करून मला नक्की सांगा. काही राहिलं असेल तर नक्कीच मला कळू द्या आणि व्हिडिओ आवडत असेल जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, त्यामुळे मला मदत होते. थांबते. Thank you so much.